नंदुरबार येथील जयेश भिल हत्याप्रकरणी हत्येचा नवापूर येथील समस्त आदिवासी समाजाने निषेध केलाय या प्रकरणी दोषींना फाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी करत त्यांनी तहसीलदार दत्तात्रय जाधव आणि पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना निवेदन दिले सतरा सप्टेंबर रोजी जयेश भिल यांच्यावर हल्ला झाला ज्यात त्यांचा मृत्यू झाला या प्रकरणात नऊ ते दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल असून एकाला अटक करण्यात आली या घटनेवेळी कर्तव्यात कसूर केल्याचा आरोप असलेल्या पोलीस कर्मचारी चेतन चौधरी यांना निलंबित करण्याची मागणीही निवेदनात केली तसेच या प्रकरणाची चौकशी एसआयटी विशेष तपास पथक मार्फत करावी अशीही मागणी करण्यात आली आहे या प्रकरणात कठोर कारवाई न झाल्यास आणि आरोपींना फाशी न झाल्यास तीव्र आंदोलनवर रास्ता रोको करण्याचा इशारा निवेदनात देण्यात आलाय या निवेदनावर माजी आमदार शरद गावित माजी पंचायत समिती सभापती विनायक गावित विपुल वडवी सुशिला कोकणी अंजना वसावे भालेराव कोकणी संजय कांबळे सकिरा गावित सरपंच बोरपाडा सुरेश कोकणी प्रियंका गावीत सूरज गावित प्रकाश गावी सरला पाडवी सुमित सुमीन गावित वताबाई वडवी दलपत वसावे राहुल वसावे जयदीप वसावे दिलीप गावीत प्रदीप वडवी प्रभू कोकणी वनिल गावीत राहुल गावित भिकू कोकणी गोटल्या कोकणी इलेश गावित मनोज वडवी रवी गावीत प्रशांत नायकाडी धनिल कोकणी यांच्या सह्या आहेत सातपुडा एक्सप्रेस न्यूज नवापूर मुख्य संपादक सुनील गावित नंदुरबार शहरात जी दुर्दैवी घटना घडली आमचा आदिवासी बांधव जयेश राजू भिल त्याचा खून करण्यात आला त्या खुनातील जे आरोपी आहे संबंधित त्या आरोपींवर कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे त्यांना मृत्यूदंड मिळाला पाहिजे त्यासाठी आदरणीय आमचे नेते माजी आमदार शरददादा गावित साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही नवापूर तहसील ऑफिस तसेच नवापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेले आहे आमची मागणी एकच आहे नंदुरबारसारख्या आदिवासी बहुल जिल्ह्यात जर आदिवासीवरच जसा हल्ला होत असेल तर कुठेतरी आदिवासींवर हा मोठा अन्याय आणि आदिवासी समाजातच राहून तिथं जर आदिवाशीचे हल्ला होत असेल तर, तर जे समोरचा जो व्यक्ती आहे त्याच्यावर कठोर कारवाई होऊन त्याला मृत्युदंड मिळालेला पाहिजे त्याच पद्धतीनं जे तिथं पोलीस कर्मचारी सांगत आहेत की पोलीस कर्मचारी देखील तिथं उपस्थित होते त्यांनी जी बघायची भूमिका घेतली ती देखील अत्यंत निंदयीयी आहे त्यांच्यावर देखील कठोरात कठोर कारवाई होणार व्हायला पाहिजे हे आमची मागणी आहे धन्यवाद